हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त असा झटपट नाश्ता बनवणार आहोत मेथी आणि पोह्याचा. ही मेथी मी जाड धुवून घेतली आहे स्वच्छ, फक्त पानं घेतली आहेत, देठ नाही घेतलेत. आणि ती जाडसर कापून घेणार आहे, एकदम बारीक नाही कापायची. आणि हे पोहे घेतले मी, एक वाटी पोहे घेतले. ह्याला मी दोन ते तीन वेळा धुवून घेते. इथे मी पोहे धुवून घेतले आणि पाणी काढून घेतले, पाणी नाही ठेवलं आहे पोह्यामध्ये. आता त्यासाठी आपण एक वाटण तयार करूया. इथे मी अर्धा चमचा धना घेत धने घेतले, अख्खे धने, थोडंसं ओवा घेतला आहे, पाव चमचा बडीशोप आणि हे जिरं घेतलं आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत, चार पाच लसूण पाकळ्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलं आहे. हे मी आता जाडसर पाणी न घालता हे वाटून घेते मिक्सरला. हे पोहे धुवून आपण भिजत ठेवले होते, म्हणजे पाणी काढून ठेवलेलं त्यातलं. आता थोडंसं मी मळून घेते. इथे मी आता पोहे थोडेसे मळून घेतले असे मिक्स करून. त्याच्यामध्ये आपण आता मेथी घालून घेऊया. एकदम बारीक नाही, आपली थोडीशी जाडसरच आहे. हे वाटण घालून घेते, धने, जिरं, कोथ हे आणि ओवा, छान स्वाद येतो याचा. आपण मसाला घालून घेतलं वाटलेला. आता चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडीशी हळद, मिरची पावडर घालते, थोडंसं चाट मसाला अर्धा चमचा एवढा, किंवा आमचूर पावडर दोन्ही काही घातलं तरी चालेल. हिंग घालते पाव चमचा, थोडीशी कोथिंबीर आणि हा कांदा कापला आहे मी, एकदम पातळ कापून घेतला आहे आणि थोडासा लांब ठेवला आहे असं. दोन चमचे तीळ घालते. तीळ आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, मला आवडतात त्याच्यामुळे मी घातलं. आता हे सर्व मसाले आपण हे मिक्स करून घेऊया. इथे आता सर्व मसाले घालून मी मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं बेसन घालते, लागेल तसं, आधी पाणी नाही घालायचं आहे. पहिले मी दोन चमचे बेसन घातलं. आता चांगलं व्यवस्थित मळून घेते मिक्स करून. इथे मी असं व्यवस्थित मळून घेतलं आहे, फक्त दोन चमचे पाणी घालायला लागलं मला, जास्त नाही घातलं आहे मी पाणी. आणि थोडं एक चमचाभर तेल घालून घेऊया.
आणि हाताला चिकटणार नाही. आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे तेल लावून मी परत मळून घेतलं एक मिनटं एवढं. आता आपण त्याचे वडे बनवून घेऊया. जास्त जाड नाही करायचे, थोडे पातळ आणि छोटे असे वडे बनवून घेते. मी आता इथे वडे बनवून घेतले. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले दोन चमचे आणि मीडियम गॅसवर आपण दोन्ही बाजूने छान असे खरपूस फ्राय करून घ्यायचे. इथे आता आपले मस्त छान असे वडे दोन्ही बाजूने खरपूस तळून घेतले आहेत. मी गॅस बंद करते आणि आता हे काढून घेऊया आपण. तयार झालेत आपले मेथी आणि पोह्यापासून वडे. छान लागतात खायला आणि झटपट रेसिपी होणारी आहे. मुलांना टिफिनला किंवा शाळेतून आल्यावर असे बनवून देऊ शकता तुम्ही. आपण पहिले पॅटीस बनवून ठेवायचे वडे आणि एकदम तळून द्यायचे संध्याकाळी गरम गरम, छान वाटतात खायला. आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आशीर्वाद द्या तुमचा.